पहिला राऊंड हा धावत येऊन तुम्हाला थर लावायचे आहेत आणि दुसरा राऊंड हा तुम्ही जागेवरून एका शिटीच्या तालावर पाच मानवी मनोरे रचायचे आहेत. थोड्याच वेळात आपण प्रो गोविंदाला सुरुवात करणार आहोत. असू दे, असू दे. अतिशय सुंदर पहिला थर, दुसरा थर लागलेला आहे. खरोखर सुंदर, कौतुक करावं तेवढं कमी आहे. तिसऱ्या थराची मुलगी वर जाऊन अतिशय सुंदररित्या अशी सलामी दिलेली आहे. जय. काही करायची नाही, सावकाश उतरायचं आहे. या महिलांकडून शिकण्यासारखं खूप काही आहे, या मुलींकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. नाहीतर मुलांच्या रात्रीला प्रॅक्टिससाठी मुलं येतात आणि प्रॅक्टिस कमी करतात आणि मोबाईलवर जास्त गेम खेळत बसतात. या महिलांनी आज दाखवून दिलंय की हम भी किसी से कम नहीं. अतिशय सुंदर पटापट पायावर पाय देऊन चढताना या ठिकाणी दिसत आहेत. एक, दोन, तिसऱ्या थराची मुलगी जाऊन वर चढलेली आहे. हात देण्याचा प्रयत्न, सुंदररित्या तिने सलामी दिलेली आहे. सावकाश उतरायचंय. अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर. पहिला मानवी मनोरा, दुसरा, तिसरा, तिसऱ्या थराची मुलं गेलेली आहेत. चौथ्या थराचा मुलगा वर चढतो. अतिशय सुंदर मानवी मनोरे असताना या ठिकाणी दिसत आहेत. पाचव्या थराचा मुलगा वर चढण्याचा प्रयत्न आणि सुंदर अशी सलामी दिलेली आहे. अतिशय सुंदर अशी सलामी या ठिकाणी आपल्याला पाहावयास भेटत आहे. घाणेखुंट गोविंदाचा गेल्या वर्षी सुरुवात झाली, हा दुसरा वर्ष आणि दुसऱ्या वर्षीच त्यांनी खूप सुंदर असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. किती सेकंदामध्ये त्यांनी थर लावलेले आहेत हे पंच आपल्याला या ठिकाणी कळवतीलच, पण अतिशय सुंदर, खूप सुंदर.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
अतिशय सुंदर असे मानवी मनोरे रचताना या ठिकाणी आपल्याला पाहावयास भेटत आहेत. एक, दोन, तीन, तिसरा थर लागलेला आहे, चौथा थर लागण्याच्या तयारीत, चौथा थर लागलेला आहे, पाचवा थर लागण्याच्या तयारीत, पाचवा थर लागलेला आहे. सुंदर असे पाच थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे.